अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. तर मंडळींनो, सुरुवातीला एक माहिती सांगू इच्छिते, ती महत्त्वपूर्ण माहिती आहे. ती म्हणजे आज तेवीस फेब्रुवारी आहे, आज शुक्रवार आहे आणि आज असं सांगू इच्छिते तुम्हाला की आज माघ पौर्णिमा देखील सुरुवात होणार आहे माघ पौर्णिमेला. त्याच्यामुळे जे कोणी स्वामी भक्त प्रत्येक पौर्णि प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करतात त्यांनी जी प्र सत्यनारायण पूजन जी आहे, पूजा मांडणी जी आहे ती आज संध्याकाळीच करायची आहे. आपल्या स्वामी समर्थ जे dindori जे केंद्र आहे, केंद्राप्रमाणे जे कॅलेंडर दिलेलं आहे आपल्याकडे असेल तुमच्याकडे सुद्धा, तर ह्या कॅलेंडरमध्ये सत्यनारायण पूजन जे आहे ते तेवीस तारखेला म्हणजे आजच सांगितलेलं आहे, शुक्रवारी करायचं आहे प्रदोष काळामध्ये. प्रदोष काळ सगळ्यांना माहिती आहे की सूर्य सूर्यास्ताच्या पंधरा पंधरा ते वीस मिनिटं अगोदर आणि सूर्यास्ताच्या नंतर पंधरा ते वीस मिनिटं, म्हणजे तुम्ही साडेचार ते तुम्ही आठ वाजेपर्यंत तुम्ही या प्रदोष काळामध्ये सत्यनारायण पूजन करू शकता. ज्यांना नाही या प्रदोष काळात करता आली तर ते नंतर पण आठ नऊ दहा पण करू शकता, जास्त उशिरा पण करू नका. आणि जे कोणी स्वामी भक्त पौर्णिमेचा उपवास धरतात, प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेचा उपवास धरतात, त्यांनी उपवास आज करायचा नाही आहे, तर तो उपवास त्यांनी म्हणजे उद्या शनिवारी आपल्याला ज्यावेळेस पौर्णिमा सम संपणार आहे म्हणजे उद्या चोवीस तारखेला शनिवारी संध्याकाळी सहा वाजता पौर्णिमा समाप्ती होणार आहे आणि त्यामुळे उद्याचा सूर्योदय जो आहे ती पौर्णिमा पाहणार आहे. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला उपवास असतो पौर्णिमेचा त्यांनी उद्या धरायचा आहे शनिवारी चोवीस तारखेला. आणि ज्यांना कोणाला आज प्रदोष काळामध्ये पूजा मांडणी करणे शक्य नसेल ते उद्या संध्याकाळी म्हणजे सायंकाळी सहा वाजेपर्यंत पूजा मांडणी करू शकतात, सत्यनारायण पूजन करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला थोडीशी माहिती सुरुवातीला सांगायची होती. तर तुम्हाला कळालं असेल की आणि हां, आज पौर्णिमा दुपारी म्हणजे आज तेवीस तारखेला दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटांनी पौर्णिमा सुरू होणार आहे. माघ पौर्णिमा ही सायंकाळी उद्या सायंकाळी सहा वाजेपर्यंत असणार आहे चोवीस तारखेला आणि उद्या सायंकाळी सहा वाजता समाप्ती होऊन जाईल माघ पौर्णिमेची. तर एवढी माहिती तुम्हाला शेअर करायची होती सुरुवातीला. तर आजचा जो विषय आहे आपल्या व्हिडिओचा त्याच्याकडे आपण वळूया. तर हे बघा, खूप लोकांना तीव्र आर्थिक अडचण आहे. तीव्र आर्थिक अडचण कोणाला नाही आहे, भरपूर लोकांना आर्थिक अडचण आहे. आत्ताच्या काळामध्ये महागाई एवढी वाढली आहे की अक्षरशः आपण जेवढं काही मेहनत करून घरामध्ये पैसे आणतो आहे, पगार पाणी घरामध्ये येतो आहे, तो सुद्धा पुरत नाही आहे. महिना अखेरीसपर्यंत बघायला गेलं तर अक्षरशः खळखळाट होतो आहे घरांमध्ये, कारण की एवढी महागाई वाढली आहे. मग ते शाळेचे फीज असोत किंवा इतर काही गोष्टी असो किंवा तुमचं म्हणजे अन्न खाद्य जे काही आहे, अन्नपदार्थ, त्या सगळ्या गोष्टींपासून असो, कपडे लत्ते, सगळ्या गोष्टींमध्ये तर महागाई झाली आहे. त्याच्यावरूनच सांगते की जेवढी तुम्ही मेहनत घेत आहात, कामं करत आहात आणि जेवढं उत्पन्न घरामध्ये येत आहे तुमच्या, ते तुमचं महिना अखेरीपर्यंत तुमचं ते संपून जात आहे, अक्षरशः खडखडाट. काही काही घरामध्ये तर लाख दीड लाख पेमेंट असतो घरामध्ये, घरातल्या कर्त्या पुरुषाला, पण पेमेंट झाला की अक्षरशः ह्याचा ई एम आय, त्याचा ई एम आय, ह्याचा हप्ता, त्याचा हप्ता, अक्षरशः घरातला किराणा असेल, मुलांची शाळा असतील किंवा दवाखाना पाणी असेल, अक्ष अक्षरशः सगळीकडे ते पैसे खर्चून जातात आणि अक्षरशः महिन्याच्या अखेरीस पंधरा शेवटचे पंधरा दिवस आपल्याकडे स्वतःकडे काही सुद्धा बॅलन्स शिल्लक राहत नाही. खूप लोकांच्या घरामध्ये कंडिशन आहे बघा, खूप लोकांच्या, कारण की आजकालच्या महागाईमुळे म्हणजे प्रत्येक गोष्ट एवढी महाग झालेली आहे, खूप महाग झाली आहे की म्हणजे आपण सांगू सुद्धा शकत नाही. त्याच्यामुळे आपल्याला आर्थिक अडचण जी आहे, जी आपली तीव्र आर्थिक अडचण जी आपल्याला मिटवण्यासाठी काय उपाय करता येईल, आपल्या केंद्रा स्वामी समर्थ मार्ग महाराजांच्या मार्गाप्रमाणे काय उपाय करता येईल यावर, आणि आजचा जो उपाय सांगणार आहे तो अतिशय प्रभावशाली उपाय असणार आहे. त्याचबरोबर काही काही लोकांना काय होतं, मग कधी कधी आर्थिक अडचण भरपूर असेल तर मानसिक आजार सुद्धा होतात आणि काही काहींना आर्थिक अडचण जरी नसेल तरी पण घरामध्ये बसल्या बसल्या काही व्यक्तींना ना काही गोष्टींची असल्याची आणि काही नसल्याची गोष्टींची पण भीती वाटत असते. म्हणजे कसं आहे की बा असं होईल का, मनामध्ये एक प्रकारे चोवीस घंटे मनामध्ये भीती असते की माझ्यासोबत असं घडेल का, तसं घडेल का, हे होईल का, ते होईल का, सतत एक प्रकारची भीती मनामध्ये सतत चालू असते की नाही मी हे केलं तर असं होईल. म्हणजे म्हणजे म्हणतो ना निगेटिव्ह विचार आणि मानसिक खच्चीकरण ज्यांचं झालेलं आहे ते सतत या मानसिक त्रासामध्ये असतात. आणि ज्यांना कोणाला मानसिक आजार आहे, ज्यांना सतत कसल्या ना कसल्या गोष्टीची भीती वाटत असते, त्या व्यक्तीसाठी आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. म्हणजे दोन गोष्टींसाठी आजचा व्हिडिओ असणार आहे, तो म्हणजे तीव्र आर्थिक अडचण मिटवण्यासाठी आणि ज्यांना कोणाला खूप असे नकळत कुठल्याही गोष्टींची भीती वाटते, सतत भीती वाटते मनामध्ये, सतत भीतीचा विचार असतात, तर त्या व्यक्तींसाठी आजचा व्हिडिओ आहे. आजची सेवा आणि उपाय असणार आहे, अतिशय प्रभावशाली उपाय आहे आणि तुम्ही करून बघा, मी सांगेल की शंभर टक्के तुम्हाला याचा फरक जाणवेलच. असाच हा मी आजचा उपाय आणि सेवा तुम्हाला सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करते, जास्त वेळ न घेता, नाही तर व्हिडिओ खूप मोठा होईल. आणि त्याआधी चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्हाला सगळ्यांना सांगितल्याप्रमाणे तीव्र आर्थिक अडचण कोणाला येस, माझ्यापासून सगळ्यांना सगळ्यांना आर्थिक अडचण आहे आणि कोणाला नको आहे की लक्ष्मी प्राप्ती व्हावी आपल्याला, आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचण जाऊन लक्ष्मी प्राप्तीची आपल्या आयुष्यामध्ये असे विविध प्रकारचे मार्ग यावे असं कोणाला वाटत नाही. आपल्या घरामध्ये आपण जे कर्ता पुरुष आपल्या घरामध्ये जो काही उत्पन्न आणतो आहे, पगार पाणी आणतो आहे, ते महिना अखेरपर्यंत घरामध्ये टिकावं, उलट त्याच्यामध्ये जास्तीत जास्त वाढ होत जावी असं कोणाला वाटत नाही, प्रत्येकाला वाटत असतं. आणि स आणि कसं असतं, आपण माणसं आपण म्हणजे माणसं आहोत, आपल्या सगळ्या भौतिक गरजा ज्या आहेत त्या पैशापाशी येऊनच थांबतात. त्याच्यामुळे आर्थिक अडचण ही जी मिटवली तर आपले सगळे सगळे प्रश्न जे आहेत ते मार्गी लागतात. मग ते मानसिक खच्चीकरण असेल, नैराश्य असेल, सगळ्या प्रकारचे जे काही आपले प्रश्न आहेत ते सगळे मिटून जातात. कशामुळे? जर आर्थिक अडचण आपली आर्थिक बाजू जर मजबूत असेल ना तर सगळ्या गोष्टी आपल्याला शक्य आहेत बघा, सगळ्या गोष्टी शक्य आहेत. आणि काही काही लोकांना तर कसं असते, विनाकारणच म्हणजे सगळं काही ठीक आहे पण तरी पण खूप विचार करण्याची सवय असते, खूप मनामध्ये कुठल्या ना कुठल्या गोष्टींची विचार करत करत भीती निर्माण होत असते आणि ती भीतीला एवढे आहारी जातात की मग कुठली गोष्ट करू की नको या या विचारातच ते म्हणजे पुढली गोष्ट करतच नाही. तर अशा व्यक्तींसाठी सांगते की काय करायचं आहे. तर अशा व्यक्तींनी काय करायचं आहे की रोज सायंकाळी, रोज आपण दिवाबत्ती करतो संध्याकाळी, तर घरामध्ये काय करायचं आहे, आपण देवाजवळ धूपदीप लावलेला की आपण काय करायचं, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे देवासमोर. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, तेलाचा नाही किंवा दुसऱ्या कुठल्या तुपाचा नाही, ऑप्शन म्हणजे त्याला ठेवू नका. शुद्ध गाईच्या तुपाचाच दिवा लावायचा आहे देवाऱ्यासमोर. आसन घ्यायचं आहे, आसनावरती तुम्हाला बसायचं आहे आणि आसनावरती बसून जास्त वेळ लागणार नाही आणि जास्त अवघड सुद्धा सेवा नाही आहे ती. ती म्हणजे vishnusahastranam स्तोत्रमचं तुम्हाला पठण करायचं आहे. बस एवढीच सेवा करायची आहे ती म्हणजे, कारण की या vishnu सहस्त्रनामाचं जर तुम्ही पठण केलं रोज सायंकाळी शुद्ध गाई तुपात दिवा लावला देवासमोर आणि जर vishnu सहस्त्रनामाचं पठण केलं एका बैठकीमध्ये शांत चित्ताने, श्रद्धेने, अक्षरशः मनामध्ये पूर्णपणे श्रद्धेने, भावनेने जर तुम्ही ते पठण केलं vishnusahastranam, तर खरं सांगते तुमच्या आयुष्यातील सगळे संकट, त्रास जे काही ते सगळे दूर होतील. शंभर टक्के गॅरंटी सांगते तुम्हाला. आणि त्याचा अनुभव आहे. आणि त्या म्हणजे vishnusahastranam पोथी सगळ्यांना परिचित असेल. हे बघा, एवढीशी छोटी पोथी असते vishnusahastranam. अक्षरशः आता ही खूप जुनी झाली आहे माझी, ही दहा रुपयाला त्यावेळेस मिळालेली होती मला. आता याची किंमत किती आहे माहिती नाही. जवळच्या dindori जे केंद्र आहे त्याच्या शॉपमध्ये तुम्हाला ही पोथी मिळून जाईल, vishnusahastranam पोथी. ही जी पोथी आहे याच्यामध्ये पूर्ण जी रचना आहे ती संस्कृतमध्ये दिलेली आहे, संस्कृत लिपी आहे याच्यामध्ये. मी सुद्धा सुद्धा वाचते, कारण की गुरुचरित्र पारायण ज्यावेळेस करतो त्यावेळेस हे वाचावंच लागतं vishnusahastranam. कारण की का वाचतो आपण गुरुचरित्र पारायण करताना, रोज सायंकाळी आपल्याला पारायण काळामध्ये झोपायच्या अगोदर हे vishnusahastranam वाचायचं असतं. का? कारण की आपण दिवसभरामध्ये आपल्यातून काही त्रास म्हणजे काही चूक झाली असेल, पाप झालं असेल, विनाकारण काही गोष्ट घडली असेल जी होऊ नये, त्या पापातून मुक्त होण्यासाठी किंवा गुरुचरित्र पारायण वाचताना काही चुका झाल्या असेल तर त्यातून त्या चुकांमधून आपल्याला माफी मिळण्यासाठी आपण हे vishnusahastranam वाचतो. मग याच्यावरूनच तुम्ही विचार करा की vishnusahastranam स्तोत्र किती प्रभावशाली आहे. श्रीहरी विष्णूंच्या ह्याच्यामध्ये एक हजार नावे दिलेली आहेत, संस्कृतमध्ये ही लिपी दिलेली आहे. एकदा जर तुम्ही वाचायला सुरुवात केली आणि रोज जर वाचत गेले तर तुम्हाला त्याची जी भाषा आहे ती अक्षरशः सोपी वाटेल, जास्त अवघड वाटणार नाही. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये श्रीहरी विष्णूंची एक हजार नावे तर दिली आहेतच, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की श्रीहरी विष्णू हे आपल्या जगाचे पालक आहेत. आपल्या जे काही भौतिक गरजा जे आहे ते मिटवण्याचं जे काही काम आहे ते सगळं श्रीहरी विष्णूंकडे आहे. आणि ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची पूजा अर्चा होते, सेवा केली जाते, तिथे माता लक्ष्मी आपोआपच येते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, फक्त माता लक्ष्मीची सेवा करू नका की खूप मोठा घबाड मिळावं, पैसा मिळावा म्हणून फक्त माता लक्ष्मीची सेवा, माता लक्ष्मी सेवा असं करू नका. श्रीहरी विष्णूंची सेवा आधी घरामध्ये करा, त्यांना स्थान द्या घरामध्ये, त्यांची सेवा अर्चा पूजा अर्चा करा. बघा माता लक्ष्मी स्वतःहून घरामध्ये प्रवेश करेल आणि तुमचे सगळे प्रश्न मार्गी लागतील.
जास्त मोठी ही पोथी नाही आहे आणि ह्या पोथीमध्ये व्यंकटेश स्तोत्र आणि vishnu श्रीहरी विष्णूंची एक हजार नावे सुद्धा दिलेली आहे, त्याच्यामुळे ही पोथी एवढी अशी मोठी वाटते. पण vishnu sahastranam सुरुवातीला दिलेला आहे, त्याच्यानंतर एक हजार नावे दिलेली आहेत श्रीहरी विष्णूंची, त्याच्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचं पण दिलेलं आहे. तर अशा प्रकारे तीन गोष्टी ह्या एका पोथीमध्ये तुम्हाला मिळतं. जास्त काही किंमत नाही, फक्त दहा रुपयाला ही पोथी मला मिळाली होती. मग कितीतरी आयुष्यामध्ये म्हणजे आपले दुःख दारिद्र्य जे काही आहे ते दूर करण्याचं काम ही पोथी करते. त्याच्यामुळे अतिशय प्रभावशाली पोथी आहे. आपल्या आयुष्यामध्ये जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला जर वाटत असेल की आपल्या आयुष्यामध्ये जे काही आपले मार्ग आहे, आपण जो काही म्हणजे ध्येय निश्चित केलं आहे त्याच्यावरती जर आपला एकाग्रता व्हावी त्या ध्येयाकडे वाटचाल करण्यासाठी, तर नक्कीच vishnu सहस्रनामाचं प-, पठण करा. जे विद्यार्थी दशेतील विद्यार्थी आहेत त्यांनी सुद्धा vishnu सहस्रनामाचं पठण करा. ह्या vishnu सहस्रनामाचं पठण केल्यामुळे एकाग्रता वाढते, आपली बुद्धी तल्लख होते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये जे काही त्रास आहेत, आपले पाप आपल्या हातून जे काही घडले आहेत किंवा जे काही भोग आहेत ते कमी म्हणजे पूर्णपणे नष्ट होण्यासाठी ही पोथी मदत करत असते. इतकी प्रभावशाली पोथी आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये वाटत असेल की सुख, शांती, आयु, आरोग्य, ऐश्वर्य नांदावं, सौभाग्य, तुम्हाला अखंड सौभाग्य मिळावं जर वाटत असेल तर नक्कीच या vishnu sahastranam पोथीचं पठण करायला विसरू नका. रोज पठण करायचं आहे, रोज. बघा तुम्ही जसजसं तुमचे प-, पठण रोज रोज होत जाईल ना, जसे दिवस जातील तस तसे तुमचे सगळे प्रश्न मिटलेले असतील. आणि हा जो उपाय आहे तो आपला केंद्रातूनच मिळा-, दे-, मिळालेला उपाय आहे, माझ्या स्वतःचा काही उपाय नाही आहे. आणि मी स्वतः सुद्धा वाचते. ज्या दिवशी पौर्णिमा असेल, अ, किंवा अमावस्या असेल तर मी नक्कीच वाचते. आणि पारायण काळात तर रोज सात दिवस वाचतच असते. आणि अधेमध्ये जर मला संध्याकाळी दिवे लागण्याला वेळ मिळाला तर नक्कीच मी ह्या स्तोत्राचं पठण करत असते. कारण की स्तोत्र एवढं प्रभावशाली आहे ना, तर खरंच सांगते, श्रीहरी vishnu ज्यांच्याकडे आपल्या जगाचं रक्ष म्हणजे पा-, जगाचे पालक आहेत ते आपल्या आपल्या सगळ्यांचे जे काही गरजा, भौतिक गरजा भागवण्याची जी जिम्मेदारी आहे ते आपल्या सगळे श्रीहरी विष्णूंकडे आहे. आणि श्रीहरी विष्णूंची जर आपण आपल्या घरामध्ये रोज सेवा केली, या स्तोत्राचं जर पठण केलं तर नक्कीच आपोआपच आपले आर्थिक प्रगतीचे मार्ग खुले होतील. आणि जे काही मानसिक त्रास आहेत, जी काही मनामध्ये भीती निर्माण आहे, ज्या व्यक्तींना भीती वाटते कशाची ना कशाची, ती भीती सुद्धा निघून जाते. म्हणजे vishnu सहस्रनामाचं जर पठण रोज घरामध्ये झालं त्या व्यक्तींकडून तर खरं सांगते वाईट नजर, वाईट बाधा असेल किंवा नकारात्मक विचार असतील, हे सगळे सगळे बंद होतात आणि पॉझिटिव्ह विचार सुरुवात होते आपल्या मनामध्ये यायला. आणि ज्या व्यक्तीमध्ये आत्मविश्वास नाही आहे त्या व्यक्तीमध्ये सुद्धा आत्मविश्वास निर्माण होतो ही पोथी वाचल्यामुळे. त्याच्यामुळे एकदा तरी पठण करा. अजून एक गोष्ट, आता मी तुम्हाला सांगितलं तीव्र आर्थिक अडचण आणि ज्यांना खूप जास्त मनामध्ये भीती आहे कुठल्या ना कुठल्या गोष्टी, त्या व्यक्तीने रोज या पोथीचं पठण करायचं आहे, शुद्ध गायचं तुपाचा दिवा लावून. पण ज्यांना कोणाला आता शक्य नाही आहे रोज पठण करणं, रोज त्यांना वेळ भेटत नाही कारण की धावपळीचं जग आहे माहिती आहे, पण त्यांनी काय करायचं आहे, गुरुवार गुरुवार आठवड्यातला एक वार गुरुवार हा श्रीहरी विष्णूंना समर्पित केलेला आहे. त्याच्यामुळे नक्कीच नाही तुम्हाला रोज शक्य तर गुरुवारी तरी तुम्ही संध्याकाळी गुरुवारी काय करायचं, म्हणजे असं गुरुवारी हा विष्णूंना विष्णू श्रीहरी विष्णूंना समर्पित केलेला दिवस आहे, तर त्या दिवशी स्वतः पिवळी वस्त्र धारण करा, श्रीहरी विष्णूंना अभिषेक करा गुरुवारी. त्याचबरोबर त्यांना पिवळी फुलं, पिवळी जी काही म्हणजे प्रसाद असेल तो अर्पण करा, पिवळी फुलं अर्पण करा, पिवळी अक्षदा अर्पण करा त्यांना. वाटलं तर त्यांना तुम्ही तुळशीपत्र सुद्धा अर्पण करा, त्यांचा अभिषेक करा, त्यांचा पंचोपचार पूजा करा आणि नैवेद्य दाखवा. आणि संध्याकाळी शुद्ध गाई तुपा शुद्ध गाईच्या तुपात दिवा लावून तुम्हाला vishnusahastranam पोथीचं पठण करायचं आहे. आठवड्यातून एकदा गुरुवारी जरी तुम्ही पठण केलं ना तरी पण खूप तुम्हाला चांगलं आहे, कारण की तुम्हाला जर पूर्ण आठवड्याभरात वेळ भेटत नाही नसेल तर त्यांच्यासाठी सांगते आहे एक ऑप्शन म्हणून. पण असं नका करू की आठवड्यातून एकदाच वाचा, असं नाही. जर खरंच सांगते, जर तुम्हाला खूप जास्त aarthikadchan आहे, आर्थिक चणचण भासते आहे, खूप सगळ्या प्रकारचे मार्ग बंद झाले आहेत आयुष्यामध्ये आर्थिक प्रगतीचे आणि खूप मनामध्ये निगेटिव्ह विचार आहेत, भीतीदायक विचार आहेत, त्यांनी नक्कीच रोज पठण करा या पोथीचं. खूप प्रभावशाली प आणि शक्तिशाली पोथी आहे, त्याच्यामुळे सांगते की नक्कीच नक्कीच या पोथीचं पठण करा आणि अनुभव घ्या, स्वतः अनुभव घ्या. मी सुद्धा अनुभव घेतला आहे, मला सुद्धा वेळ भेटेल त्यावेळेस मी नक्की रोजच पठण करत असते ह्या म्हणजे पोथीचं संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेसला. नक्कीच तुम्ही सुद्धा अनुभव घेऊन बघा, नक्कीच तुम्हाला सगळे जे काही तुमचे प्रश्न आहेत ते नक्कीच मार्गी लागलेले असतील आणि तुमच्याही आयुष्यामध्ये सुख, शांती, आयु, आरोग्य, ऐश्वर नक्कीच नांदेल अशी आशा करते. अशा प्रकारे छोटीशी माहिती घेऊन आजच्या व्हिडिओमध्ये आले होते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.